तुमच्याही आयुष्यात अशी एखादी व्यक्ती आहे का जी आपल्याला अजिबात आवडत नाही, जिच्यामुळे आपल्याला खूप जास्त मानसिक किंवा शारीरिक त्रास होतो, पण आपण त्या व्यक्तीला आपल्या आयुष्यातून काढूही शकत नाही, कारण ती नात्याने किंवा इतर कुठल्याही प्रकारचे जवळची आहे. म्हणून फक्त सहन करणे हाच एक उपाय. तर प्लीज अजिबात सहन करू नका. त्यामुळे कोणालाच काहीच फरक पडणार नाही. फक्त आपलं नुकसान होईल, आपलं आयुष्य कमी होतं, आपलं शारीरिक आणि मानसिक झीज होते. म्हणून एक लक्षात ठेवा, समोरची व्यक्ती कोणीही असेल तरी ती आपल्याला करून करून काय करू शकते, आपला जीव घेईल, एवढी हिंमत कोणातच नसते. फक्त आपण घाबरतो म्हणून ते दाबून ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. पण एक लक्षात ठेवा, प्रत्येक व्यक्तीच्या शरीरात एक देवाचा अंश आहे. आपण त्याच्यापासूनच बनलेलो आहोत आणि साक्षात देव आपल्यात असताना कोणाला घाबरण्याची काय गरज? हिमतीने लढायचं आणि सर्वात महत्त्वाचं आनंदी राहायचं, कारण आपण आहोत तर सर्व आहे.